आणि माझ्या बंधू बहिणींनो, मी मी कृष्णा प्रल्हाद राऊत, वर्ग नववाई. आज क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्याविषयी माझे मनोगत व्यक्त करणार आहे, ते आपण शांततेने ऐकावे ही माझी विनम्र विनंती. अज्ञानाच्या अंधकारात खितपत पडलेल्या, अठरा वीस अठरा विश्व दारिद्र्य उराशी असणाऱ्या अशा हरिजन गिरिजन अडलेल्या नडलेल्या दीनदलितांचा, महान पुरुषांचा उद्धार केला असे महान मानव महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पवित्र स्मृतीस मी अभिवादन करतो. छत्रपती शिवाजी महाराजांचे समाधीस्थळ शोधून महाराजांच्या आणि त्यांच्या महान कार्याला पुन्हा एकदा लोकमानसात आणणारे छत्र छत्रपती शिव शिवजयंतीचे जनक म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले. स्वतःच्या घरदाराचा विचार न करता पूर्ण संपूर्ण आयुष्य शेतकरी, कष्टकरी आणि बहुजन समाजासाठी वे व्यतीत करणारे, वंचितांचे उद्धार करते. स्त्री शिकली नाही तर समाज सुधारणेला वेग स्त्री शिकली स्त्री शिकली तर सम समाज सुधारणेला वेग येईल या विश्वासाने तत्कालीन कर्मठ विचारांवर मात करत स्वतःच्या पत्नीला प्रथम शिकून स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली. असे स्त्री शिक्षणाचे जनक महात्मा ज्योतिराव फुले. त्यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी सातारा जिल्ह्यातील कटगुण या गावी झाला. त्यांचे संपूर्ण नाव महात्मा गोविंद महात्मा ज्योति ज्योतिराव गोविंदराव फुले असे होते, पण त्यांचे मूळ आडनाव हे गोरे होते. त्या त्यांचे वडील फुलांचा व्यवसाय करत होते म्हणून त्यांचे आडनाव फुले असे पड पडले. महात्मा गांधीजींनी ज्यांना खरा महात्मा म्हणून उल्लेख केला असे असे महात्मा, सामाजिक क्रांतिकारक असं स्वातंत्र्यवीर सावरकरांनी ज्यांचा उल्लेख केला असे महात्मा, त्या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी त्यांना गुरु मानले असे महात्मा. एका सामान्य शेतकरी कुटुंबातील ज्योतिराव आपल्या कार्यामुळे महान बनले. ज्यांना कोणी आपल्या घरातील पाण्याला सुद्धा हात नव्हता लावू देत अशा अपुरुषांसाठी घरातील हौद खुला करून दिला. तसेच बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना करून विधवा विधवा विवाहास प्रोत्साहन त्यांनी दिले. रात्र शाळेची सुरुवात करून दारूचे दुकाने बंद करण्यासाठी आंदोलन केले. या अशा असंख्य समाजहिताची कामे करून महात्मा फुलेंनी समाज सुधारणेचा झेंडा सर्वदूर फडकवला. अशा महामानवाचा मृत्यू अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद रोजी झाला. धन्यवाद.